बारामती पवारांचं केंद्रस्थान. अख्खी बारामती पवार घराण्याभोवती फिरते असं म्हटलं जात असताना याच बारामतीत गेल्या काही दिवसांपासून एक नाव प्रचंड चर्चेत आलंय आणि ते नाव आहे चंद्रराव तावरे. एक 85 वर्षांचं म्हातारं. हे म्हातारं थेट अजित पवारांना नडतंय, ज्याला घाबरून अजित पवारांनी गेल्या 15 दिवसांपासून बारामतीत तळ ठोकलाय. निमित्त आहे माळेगाव सहकारी साखर कारखान्याच्या पंचवार्षिक निवडणुकीचं. या निवडणुकीने आता वेगळं वळण घेतलं असून स्थानिक वाटणारी निवडणूक आता राज्याच्या राजकारणाच्या केंद्रस्थानी आली आहे. याआधी विधानसभेच्या निवडणुकीत अजित पवारांनी 1 लाखाहून अधिक मतांनी विजय मिळवल्यानंतर अवघ्या 6 महिन्यातच परत एकदा त्यांना या कारखान्याच्या कार्यक्षेत्रात मुक्काम करावा लागलाय. यावरून एक 85 वर्षांचं म्हातारं कशा पद्धतीने उपमुख्यमंत्री अजित पवारांची तारांबळ उडवू शकतं हे लक्षात येतं. आणि त्याहूनही महत्वाचं म्हणजे कुठेतरी अजित पवारांना पराभवाची भीती वाटतीये का? चंद्रराव तावरे यांच्या पॅनेलचे जिंकण्याचे चान्सेस किती आहेत? अजित पवारांसाठी ही निवडणूक किती प्रतिष्ठेची आहे आणि का? एकूणच माळेगावच्या कारखान्याची राजकीय गणितं काय आहेत जाणून घेऊयात या व्हिडिओमधून. नमस्कार, मी मयुरी कराडे आणि तुम्हाला तर माहिती आहे आपला vishaych bhari आहे. मंडळी, आजही बारामतीवरती वर्चस्व कुणाचं, काकांचं का पुतण्याचं याचं उत्तर मिळत नाही. कारण बारामतीकर कधी काकांना कौल देतात तर कधी पुतण्याला. जसं बारामतीने लोकसभेला सुप्रिया सुळेंना निवडून दिलं, त्यानंतर विधानसभेला 1 लाखांच्या मताधिक्याने अजित पवारांना निवडून दिलं. यावरून बारामतीत काका पुतण्याची समान ताकद दिसून येते किंवा बारामतीला काकांचीही आणि पुतण्याचीही गरज आहे हे लक्षात येतं. पण मधल्या 6 महिन्यात बरंच पाणी पुलाखालून वाहून गेलंय. त्यात आता 22 तारखेला परत एकदा बारामतीत माळेगाव सहकारी साखर कारखान्याची निवडणूक होऊ घातली आहे. या निवडणुकीमध्ये परत एकदा काका वर्सेस पुतण्याची लढाई पाहायला मिळते. बरं, ही लढाई फक्त काका पुतण्यातली नाहीये बरं, तर यामध्ये चंद्रराव तावरे यांचीही तितकीच किंबहुना त्यांच्यापेक्षाही जास्त महत्वाची भूमिका आहे. इतकी की या निवडणुकीसाठी अजित पवार बारामतीमध्ये ठाण मांडून बसले आहेत. कुंडमळा दुर्घटनेपेक्षाही त्यांनी या निवडणुकीच्या प्रचाराकडे जास्त लक्ष दिलं होतं असा त्यांच्यावरती आरोप केला जातो आणि यावरून ही निवडणूक त्यांनी किती प्रतिष्ठेची केली आहे याचा अंदाज लावता येतो. या निवडणुकीमध्ये अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसचे निळकंठेश्वर पॅनल, शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसचे बळीराजा सहकार बचाव पॅनल, कारखान्याचे माजी अध्यक्ष भाजप नेते चंद्रराव तावरे आणि रंजन तावरे यांचं पॅनल आणि कष्टकरी शेतकरी संघर्ष समितीचं पॅनल अशी चौरंगी लढत होती. मात्र मुख्य लढत ही अजित पवार आणि चंद्रराव तावरे यांच्यातच होती. एकूण 21 संचालक पदांसाठी 90 उमेदवार रिंगणात असून ही निवडणूक बारामतीवरती वर्चस्व कुणाचं ही ठरवणारी आहे. 2015 साली या कारखान्यासाठी झालेल्या निवडणुकीमध्ये अजित पवारांच्या पॅनलचा पराभव झालेला होता. मात्र 2020च्या निवडणुकीत त्यांच्या पॅनलने विजय मिळवला होता. असं म्हटलं जातं की जेव्हा जेव्हा दादा सत्तेत असतात तेव्हा तेव्हा त्यांचा विजय हा निश्चित असतो. त्यात यंदा त्यांच्या नेतृत्वाखालील संचालक मंडळाला त्यांच्या कारभारावरती आत्ताची निवडणूक जिंकता येणार नाही हे लक्षात येताच अजित पवारांनी नवे फासे टाकले आणि आपण स्वतःच माळेगावचे अध्यक्ष होणार असल्याची घोषणा केली.
या गोष्टीने कार्यकर्त्यांना चैतन्य आलं, पण दुसऱ्या दिवसापासून एकीकडे कार्यकर्ते यांना मुख्यमंत्री करायचं म्हणतायत आणि यांना मात्र चेअरमन व्हायचे, या एकाच शब्दात चंद्रराव तावरे यांनी अजित पवारांना पार गार करून टाकलंय. खरं तर चंद्रराव तावरे हे आणि sharad pawar एकाच राजकीय तालमीतले नेते आहेत. त्यामुळेच चंद्रराव तावरे यांच्या राजकीय रणनीतीपुढे अजित पवार अनेकदा चक्रव्यूहात फसलेले सुद्धा दिसतात. माळेगावच्या निवडणुकीचा चक्रव्यूह देखील अगदी असाच आहे. यातच या निवडणुकीच्या प्रचारात वय हा मुद्दा सुद्धा प्रचंड गाजतोय. कारण अजित पवारांनी 85 वर्षांचा माणूस आता घरात बसून आराम करायला हवा, ही जबाबदारी घेण्याचं वय नाही, अशी थेट टीका चंद्रराव तावरे यांच्यावरती केलेली होती. यानंतर त्यांनी हा नियम सर्वांवरती लागू होतो असंही म्हटलं होतं, ज्यावरून त्यांनी अप्रत्यक्षपणे चुलत्यांना सुद्धा टोला लगावल्याचं स्पष्ट जाणवत आहे. याआधी सुद्धा अजित पवारांनी वारंवार आता थांबायची वेळ आलेली आहे अशा शब्दांमध्ये sharad pawar यांना निशाण्यावरती घेतलेलं होतं. त्यामुळे आता वयाच्या मुद्द्यावरती मतदार काय निर्णय घेणार, युवा नेतृत्वाला संधी द्यायची की अनुभवाच्या बाजूने उभं राहायचं, हेच या निवडणुकीच्या निकालात स्पष्ट होणार आहे. माळेगाव सहकारी साखर कारखान्याचं कार्यक्षेत्र अवघ्या 37 गावांचं असून 21,000 सभासदांचा हा कारखाना आहे. यामध्ये ऊसाचा दर, भिजलेली साखर, नीरा नदीचं प्रदूषण या तीन प्रमुख मुद्द्यांच्या भोवती ही निवडणूक गाजणार आहे. या व्यतिरिक्त कामगाराची थकीत देणी, कामगारांचे रजेचे प्रश्न हे सुद्धा यातले लक्ष देण्यासारखे मुद्दे असणार आहेत. सध्याच्या परिस्थितीमध्ये विधानसभेच्या निवडणुकीत एकतर्फी विजय मिळवणाऱ्या अजित पवारांना माळेगाव साखर कारखान्यासाठी प्रचंड झगडावं लागतंय. याला कारण आहे माळेगावच्या सभासदांची विचार करण्याची पद्धत. एकूणच बारामती तालुका हा प्रत्येक निवडणुकीवरती आपलं वेगवेगळं मत दाखवत असतो. त्यात माळेगावच्या सभासदांची दादांवरती असलेली नाराजी सुद्धा अजित पवारांसाठी घातक ठरू शकते, हे ओळखूनच त्यांनी सभासदांची मनं वळवण्यासाठी बारामती तळ ठोकलाय. आता यातही सध्याची लढाई पाहता अजित पवार विरुद्ध चंद्रराव तावरे अशी लढाई दिसतीये. मात्र यात शरद पवारांचं पॅनलही आहे. त्यांच्या पॅनलसाठी प्रचार करणाऱ्यांनी सहकार हा शेतकऱ्यांचा आत्मा आहे, तो जपण्यासाठी आमचा लढा आहे असं म्हटलंय. शिवाय नेतृत्व जरी yugendra pawar करत असले तरी सुद्धा sharad pawar पडद्यामागून रणनीती आखत आहेत. त्यामुळे एका कारखान्याच्या निवडणुकीने अजित पवारांपुढे मोठ्यातल्या मोठ्या अडचणी मांडून ठेवल्यात. सध्या कारखान्याचा अख्खा पॅनल निवडून आणणं हेच अजित पवारांसाठी पुढचं आव्हान असलं तरी सुद्धा अजित पवारांसाठी करो या मरो अशीच स्थिती आहे. कारण कारखान्याच्या निवडणुकीमध्ये निसटता विजय मिळाला किंवा विरोधकांना जागा मिळाल्या तरी तो एक प्रकारे अजित पवार यांचा पराभवच असणार आहे. त्यामुळेच एका साखर कारखान्यासाठी 15 दिवस तळ ठोकून असलेल्या अजित पवारांसाठी ही निवडणूक अतिशय प्रतिष्ठेची बनली आहे. जशी जशी प्रतिष्ठेची ही निवडणूक बनत गेली आहे तस तसे मतदार देखील गप्प झालेले आहेत. तिथलं वातावरण म्हणजे वादळापूर्वीची शांतता वाटतीये.
लोकांच्या मतांनुसार तिथे फार घासून टक्कर होईल असं दिसतंय. त्यामुळे उद्या चंद्रराव तावरे यांचं पॅनल जिंकलं तरी सुद्धा नवल वाटायला नको. बाकी अजित पवार जिंकले तर बारामतीच्या हृदयावरती त्यांनी स्थान निर्माण केलं असं म्हणता येईल. पण जर विरोधकांनी बाजी मारली तर मात्र अजित पवारांच्या बारामती तालुक्यातील राजकारणाचा मोठा धक्का बसेल एवढं मात्र नक्की आहे. बाकी तुम्हाला काय वाटतं, माळेगाव सहकारी साखर कारखान्याच्या निवडणुकीमध्ये दादा जिंकणार की चंद्रराव तावरे बाजी मारणार, की याच्याही पुढे जाऊन दोघा तिसरा आणि आता सगळं विसरा असं म्हणत शरद पवारांचं पॅनल मैदान मारणार? तुम्हाला काय वाटतं कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आपल्या vishaych bhariच्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका. धन्यवाद.